नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, या ठिकाणी आपल्यासमोर महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं पत्र दिसत आहे आणि हे पत्र आहे दिनांक 23/9/2025 रोजीचं. बघा, या पत्राचा मुख्य विषय काय आहे? समग्र शिक्षा प्रकल्पांतर्गत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट मधील संकलित मूल्यमापन चाचणी 1 म्हणजेच PAT 2च्या आयोजनाबाबत. बघा, या ठिकाणी आपल्याला जे दिवाळीच्या अगोदरची पॅटची एक्झाम होते त्या एक्झामबद्दल आणि त्या जो एक्झामचा टाईम टेबल आहे याबद्दल या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये हे पत्र आहे. हे पत्र जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्याला आपल्या परीक्षेचं नियोजन करण्यासाठी. आता बघा, याच्यामध्ये जे सांगण्यात आलेली माहिती आहे ते अत्यंत महत्त्वाचे असल्याने आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी बघा, सांगितलेलं आहे की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा तीन नियतकालिक चाचण्यांचं नियोजन करण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी तीन चाचण्या ज्या आहेत त्या आपण घेत असतो. तर या अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. या ठिकाणी बघा, अत्यंत महत्त्वाचं सांगितलेलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण येऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. बघा, चाचणी जे आहे मूल्यमापन एक चाचणी याचा उद्देश, उपयोग, फायदे या ठिकाणी सांगितलेले आहेत. याच्यामध्ये अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वाकडून अध्ययनासाठी मूल्यमापन या तत्वाकडे वळणे, विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, न्यासमधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा देणे, इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत होणे. बघा, या ठिकाणी पॅटचे जे चाचणी आहेत त्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. बघा, संकलित मूल्यमापन चाचणी जी आहे सत्र 1 पहिल्या सत्रातली, ते आपल्याला दिनांक 10 ते 13 ऑक्टोबरच्या दरम्यान घ्यायची आहे. या ठिकाणी विषयानुरूप देखील याचं आपल्याला वेळापत्रक देण्यात आलेलं आहे, ते आपण पुढे पाहूच. आणि जे द्वितीय सत्राचे आहे संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 2 ही एप्रिल 2026मध्ये आहे. तर मग एप्रिलचे जे आहे ते नंतर तारखा येतीलच. बघा, चाचणी 1चं माध्यम आणि विषय जे आहे ती एकूण बघा 10 माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांचा दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी समावेश असेल. त्याच्यानंतर बघा, संकलित चाचणी 1चा जो अभ्यासक्रम आहे तो अध्ययन निष्पत्ती आणि मूलभूत क्षमता आणि अभ्यासक्रम यावर आधारित असणार आहे. प्रथम सत्रापर्यंतचा जेवढा अभ्यासक्रम आहे तेवढा या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये बघा, संकलित मूल्यमापन चाचणी 1चं जे वेळापत्रक दिलेलं आहे त्याचा कालावधी दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 आहे. या ठिकाणी सर्वप्रथम विषय आहे प्रथम भाषा, म्हणजे सर्व माध्यमांसाठी प्रथम भाषा इयत्ता दुसरी, त्याच्यामध्ये लेखी आणि तोंडी घ्यायची आहे. लेखी परीक्षेसाठी वेळ 60 मिनिट आहे. या ठिकाणी 20 + 10 30 गुण, 20 लेखी आणि तोंडी 10, 30 गुण असतील. अशाच प्रकारे तिसरी व चौथीसाठी देखील आहे, त्या ठिकाणी 90 मिनिटे वेळ आहे आणि गुण जे आहेत 30 + 10 40 असे एकूण गुण आहेत, म्हणजे 30 लेखी आणि 10 तोंडी. त्याच्यानंतर पाचवी व सहावीसाठी बघा काय सांगितलेलं आहे, 90 मिनिटे वेळ आहे आणि 40 + 10 बरोबर 50, म्हणजे 40 मार्काची लेखी होईल आणि 10 मार्काची तोंडी होईल. आणि हा पेपर जो आहे प्रथम भाषाचा तो आहे 10/10/2025 रोजी. बघा, 10 ऑक्टोबरला हा पहिला पेपर आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, सातवी आणि आठवीसाठी बघा 120 मिनिटे वेळ आहे आणि त्यांना लेखी 50 मार्काची आणि 10 मार्काची जी आहे ती तोंडी घ्यायची आहे, एकूण 60 मार्क होतील. पुढे पहा, गणित विषय आहे सर्व माध्यमांसाठी, दुसरीसाठी आपल्याला 30 मार्काचा आहे, 20 मार्क लेखी आणि 10 मार्क तोंडी. आणि हा 11 ऑक्टोबरला पेपर होणार आहे. त्याच्यानंतर तिसरी व चौथीसाठी 90 मिनिटे वेळ दिलेला आहे आणि 40 मार्काचा पेपर असेल, त्यामध्ये 30 मार्क जे असतील ते आपल्याला लेखीसाठी आहेत आणि 10 मार्काची तोंडी होईल. पुढे पहा, पाचवी आणि सहावीसाठी 90 मिनिटाचा वेळ देण्यात आलेला आहे आणि एकूण 50 मार्काचा पेपर असेल, त्यामध्ये 40 मार्क जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी लेखीला दिलेले आहेत आणि 10 मार्क जे आहेत ते तोंडीसाठी असणार आहेत. सातवी आणि आठवीसाठी या ठिकाणी बघा 60 मार्काचा पेपर असेल आणि 120 मिनिटांचा वेळ असेल, त्यामध्ये 50 मार्क लेखीला आहेत आणि 10 मार्क जे आहेत ते तोंडी परीक्षेसाठी आहेत. पुढचा पेपर आहे तिसरा, तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांसाठी. या ठिकाणी दुसरीला जो आहे तो 30 मार्काचा पेपर असेल, त्यामध्ये 20 मार्क लेखी असतील आणि 10 मार्क जे आहेत ते तोंडी परीक्षेसाठी असतील आणि हा पेपर जो आहे तो आहे 13 ऑक्टोबर 2025 रोजी. तिसरी व चौथीसाठी 90 मिनिटांचा वेळ असेल आणि 40 मार्काचा प्रश्न, 40 मार्क असतील, त्यामध्ये 30 मार्क जे आहेत ते लेखीसाठी आणि 10 मार्क जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी तोंडीसाठी दिलेले आहेत. पाचवी आणि सहावीचा जर विचार केला तर 90 मिनिटांचा वेळ असेल आणि पेपर असेल 50 मार्काचा, त्यामध्ये 40 मार्क लेखीला असतील आणि 10 मार्क ते आहेत आपल्याला तोंडीसाठी. सातवी आणि आठवीसाठी या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, 120 मिनिटांचा वेळ असेल आणि 60 मार्कांचा पेपर असेल, 50 लेखी आणि 10 तोंडीसाठी. बघा, शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्त प्रमाणे आपल्याला स्तरावरून वेळेचं नियोजन करण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या वेळेनुसार ती घेण्यात यावी. याच्यासाठी काही संकलित चाचणी एकसाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या पहा काय सांगितलेलं आहे. म्हणजे चाचणी एक ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी या चाचणीचं आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये बघा, प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचेमार्फत विद्यार्थीनिहाय पुरविण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर बघा, सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घेण्यात यावी. पुढे काय सांगितलं बघा, चाचणी 1च्या चाचणी पत्रिका अंदाजित दिनांक 25 सप्टेंबर 2025 ते 5 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये वितरित करण्यात येणार आहेत. पुढे बघा, प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भात काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये दुसरी ते आठवीच्या UDISE प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खातरजमा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी करायची आणि त्याची पोच द्यायची आहे. तालुका समन्वयकांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजूनच मुख्याध्यापकांच्या ताब्यात द्यायच्या आहेत. झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणत्याही चाचणी पत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता मात्र आपल्याला घ्यायची आहे. आणि बघा, चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची देखील दक्षता घ्यायची आहे. मोबाईलमधून फोटो काढणे किंवा समाज माध्यमांद्वारे इतरांना पाठविणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता देखील घेण्यात यावी. त्यानंतर बघा, चाचणीची जी गोपनीयता आहे ते काटेकोरपणे पाळण्यात यावी असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच चाचणी पत्रिका ताब्यात घेणे आणि सुरक्षित ठिकाणी ठेवणे, त्याचे शाळानिहाय वाटप करणे हे तालुका स्तरावर आपल्याला करायचं आहे. गट शिक्षण अधिकारी आणि प्रशासन अधिकारी हे काम पाहतील. सन 2025-26च्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यमनिहाय व इयत्तानिहाय UDISE plus 2025-26चा दिनांक 26 ऑगस्ट 2025पर्यंतच्या प्राप्त माहितीमधील संख्या तसेच शिक्षणाधिकारी यांच्याकडून दिनांक 9 सप्टेंबर 2025पर्यंत सेमी, नॉन सेमी म्हणजे गणित साठी प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी पॅट चाचणी 1च्या संदर्भामध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आपल्याला बघा, अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यामध्ये गुणनोंद करायची आहे. चाचणी जी आहे संकलित चाचणी 1 या कालावधीमध्ये शाळा भेटी देखील होणार आहेत. त्यामध्ये मग आपल्याला या ठिकाणी शिक्षणाधिकारी किंवा प्राचार्य वगैरे जे आपल्या डाएटचे प्राचार्य असतात ते या ठिकाणी आपल्या शाळेला भेटी देऊ शकतात. अधिकारी लोक इतर देखील येऊ शकतात. त्यानंतर केंद्रप्रमुख असतील, साधन व्यक्ती असतील, विशेष तज्ज्ञ असतील यांच्या भेटी देखील या ठिकाणी होणार आहेत. आणि या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे की 10% उत्तरपत्रिकांचे यादृच्छिक पद्धतीने तपासणी देखील करण्याचं नियोजन शिक्षणाधिकारी व प्राचार्य यांनी करायचं आहे. अशा प्रकारची ही माहिती आहे. आपल्याला ही माहिती आवडली आहे असं मी गृहीत धरतो, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर आपण काय करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या आठवणीनं बेल आयकॉन दाबा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.